तुमच्यासोबत एक लूटमारीचा प्रकरण समोर आलेला आहे, त्यामध्ये काय वास्तव्य आहे, काय घटना घडली होती तुमच्यासोबत, काय सांगा?
शनिवारच्या दिवशी एक दुर्भाग्यपूर्ण घटना घडली. मी काही वस्तू संध्याकाळी 6 वाजता विकत घेतल्या होत्या आणि ते गिफ्ट आर्टिकल म्हणून त्याला पॅक करण्यासाठी मी त्या दुकानदाराला त्या परत केल्या की करून ठेव. आणि मी शिक्षक सहकारी बँकेच्या एका पत्रकारांच्या कार्यक्रमाला गेलो. तिथून मी परत निघालो. माझी पत्नी सोबत होती आणि मी जेव्हा तिथे आलो त्यावेळेला मी काही गेलो नाही, कारण पैसे आधीच दिले होते. त्यामुळे मी फक्त गाडीच्या बाहेर आलो आणि त्या मालकाला हात दाखवला आणि आम्ही पुढे निघालो. माझ्या जवळून एक जण गेला आणि त्यांनी CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे की त्यांनी माझ्या गाडीच्या समोर बंपरवर ऑइल फेकलं आणि पुढे जाऊन त्यांनी त्याला लॉक केलं. हे सगळं दिसलं असताना आणि त्यानंतर दोन जण आपसामध्ये क्रॉस झाले. त्यांनी सांगितलं की तिथे काळी बॅग आहे जी ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर दरवाजातनं ती दिसत होती आणि त्यांनी ते बघितली काळी बॅग आणि ती काळी बॅग पाहिल्यानंतर माझी पत्नी मागे बसली होती. मला समोर एकाने सांगितलं की तुमची तिथे काही ऑइल पडलाय, म्हणून मी आणि ड्रायव्हर पाहायला खाली उतरलो की नवीन गाडीमध्ये कशाच ऑइल पडलाय. तो ऑइल पडत होतं ते जेव्हा मी बघितलं त्यावेळेला मी एक मिनिटासाठी थांबलो आणि मी आणि ड्रायव्हर तिथे उभे असतानाच कोणीतरी मिरचीचा स्प्रे मारला, चिली स्प्रे, आणि त्याच्यामुळे माझ्या पत्नीच्या कार चालूच होती, पत्नीला खूप जोराने ठसका लागला, जीव घाबरला, जीव गुदमरला आणि ती या बाजूच्या म्हणजे ड्रायव्हरच्या उलट्या बाजूच्या गेटमधनं बाहेर उतरली. तिकडला दरवाजा बंद होता कारण सेंट्रल एव्हेन्यू रोडचं ट्रॅफिक खूप मोठं होतं आणि त्यामुळे तेवढ्या गर्दीचा लाभ घेऊन आणि आमच्या डोळ्यामध्ये पाणी, ठसका, आम्ही तिघे एका क्षणासाठी, एका मिनिटासाठी आम्ही जेव्हा डोळे बंद केले तेव्हा कोणीतरी आमच्या कारचा दरवाजा उघडला मागचा ड्रायव्हरच्या बाजूचा आणि वरती ठेवलेली बॅग ती काढून तो रोड क्रॉस करून डिवायडरवरनं रोड त्यांनी क्रॉस केली आणि तो पुढे निघून गेला, कारण त्याच दिशेला आमची बॅग नंतर रिकामी आम्हाला परत मिळाली. Gift article as it is होते, ते तिथेच होते. परंतु हे सगळं आम्हाला प्रकरण पाऊण तासानंतर आमच्या लक्षात आलं, जेव्हा आम्ही गाडी बदलून नेण्याचा प्रयत्न केला.
आम्ही ही गाडी आमच्या मित्राकडे पोचवली. डॉक्टर सुरेश चांडक रेडिओलॉजिस्ट आहे मेट्रोच्या अगदी समोर, त्यांच्या तिथे गाडी उभी केली आणि त्यांच्या गाडीने लग्नाला जायचा विचार आम्ही केला की गाडी जर ऑइल पडत आहे आणि खराब असेल तर गाडी चालवणं धोक्याचं आहे, म्हणून आम्ही गाडी उभी केली. सामान शिफ्ट करत असताना लक्षात आलं की काळी बॅग नाही आहे आणि त्याची शोधाशोध घेऊन आम्ही एक पाऊण तासानंतर म्हणजे 8:15ला ते 8:25च्या दरम्यान, 30च्या दरम्यान ही घटना घडली आणि आम्ही 9:15ला सिटी कोतवालीला फोन केला. हा जो काही वेळ लागला तेवढ्या वेळामध्ये ते पळण्यामध्ये यशस्वी झाले. आणि मग आम्हाला दुसऱ्या दिवशी फोन आला की आमची बॅग सापडली आहे. तर आमची बॅग तर मिळाली. ही ती बॅग आहे जी बॅग मला मिळाली. ही बॅग जशी आहे तशीच आहे. याच्यामध्ये दुसरी जी एक छोटी बॅग होती, ह्या बॅगमध्ये कॅश होती, ती कॅश त्यांनी काढली, याच्यातल्या किल्ल्या काढल्या. याच्यामधले बाकीचे जे सगळे साहित्य आहे, माझे कार्ड आहेत, हे ॲज it is आहेत, ते यांना हात लावला नाही. दुसरे साहित्य आहे, इकडे कागद होते एक दोन, ते जसे आहे तसेच होते. मधल्या भागामधले कॅश त्यांनी या मधल्या चेनमध्ये होती ते नेली. शिवाय या याच्यामध्ये शुगर चेक करण्याचं मशीन होतं, माझे दोन गॉगल्स होते, माझे दोन टी शर्ट होते नवीन, तर ते टी शर्ट घेऊन गेले. पण पैजामा कुर्ता जो होता ना तिथे, तो मात्र त्यांनी तसाच ठेवला. तो आणि बॅग आणि तिसरी बॅग मला सुदैवाने मिळाली. आणि याच्यामधल्या माझ्या सगळ्या ड्रायव्हर्सच्या किल्ल्या आणि माझ्या ऑफिसच्या किल्ल्या तो घेऊन गेले. पण मी आता सुरक्षेच्या दृष्टीने सगळे कुलप माझे बदलवून टाकलेले आहेत.
कितीची रक्कम होती?
70,000 रुपये त्यांनी घेतले, तेवढेच त्यांना कामाचे वाटले, बाकी त्यांनी सामान सोडून दिलं.
असं काही वाटत नाही का की कोणी माहिती दिली असेल की आज तुम्ही 70,000ची कॅश घेऊन चाललेला आहे, अशात काही प्रकार तर समोर येणार नाही?
नाही, मला नाही वाटत असं कुठला प्रकार आहे, कारण माझ्या जो कॅश आहे कोणालाच माहीत राहत नाही आणि ती बॅगमध्ये होती. त्यामुळे त्याला गिफ्ट पार्टिकलमुळे तो अट्रॅक्ट झाला. 3 पिशव्या घेऊन आम्ही निघालो. माझा ड्रायव्हर 3 पिशव्या घेऊन त्यांनी त्या गिफ्टच्या रेड कलरच्या 3 पिशव्या ठेवल्या. ते त्यांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये घबाड आहे काहीतरी, आणि त्या 3 साठी अट्रॅक्ट झाला. पण त्याला त्या 3ला हातही नाही लावला होता. त्याला जी कॉर्नरची एका मिनिटामध्ये बॅग मिळाली ती तो घेऊन घेतला, पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी रक्कम होती.